जसं तुम्ही बाईक रायडिंग शिकलात त्यांच्याकडनं, तुम्ही काय शिकलात श्वेताकडनं?
कॅमेरा. म्हणजे स्वार्थानेच मैत्री झाली होती ती. मला हे जाणवलं होतं की या व्यक्तीला कॅमेरा खूप छान कळतो, इनबिल्ट आहे तिच्यामध्ये कॅमेरा, जाणवतं तिच्या हालचाली वगैरे, स्लो मोशनवर पण ती मुवमेंट छान करायची.
हं.
तर हिला कॅमेरा खूप सुंदर कळतो हिला.
हं.
आणि मी तिथे ते म्हटलं ना मगाशी की मी शोधत होतो की कुणाकडनं काय घेता येईल आपल्याला, कारण आपण ऑलरेडी खूप वयाच्या 36व्या वर्षी 35व्या वर्षी आलोय आपण या क्षेत्रामध्ये.
हं.
इथे आत्ता ज्याच्यासाठी याचसाठी केला होता 8 तास ते इथे पोचलोय. आता इथून पुढे आपल्याला फक्त हे शोधायचं की कुणाला काय येतं आणि त्याच्याकडनं काय घेता येईल हे शोधूयात आपण.
हं.
तर ते जाणीवपूर्वक हिच्याकडे, सगळ्यांकडेच मी जाणीवपूर्वक बघत होतो, कोण कसं वाक्य बोलतो, कोण काय करतं. तर मी हिच्याकडे बघितल्यानंतर मला जाणवलं की हिला एक अंग, म्हणजे अंग तयार आहे तिचं कॅमेऱ्यासाठीचं, कसं उभं राहायचं, काय करायचं.
हं.
काही काही ती हे पण करायची, म्हणजे काय म्हणतात, चीट पण करायच्या गोष्टी. म्हणजे काय करायचं की आधीच जाऊन अशा ठिकाणी थांबायचं की पहिला क्लोज आपला लागला पाहिजे. तर मला ते त्यावेळेस कळायचं नाही, मग सगळ्यात शेवटी क्लोज माझा लागायचा, मी कुठेतरी वेगळीकडे थांबलेलो असायचो. आणि मला असं जाणवायचं यांचं क्लोज कसे काय पहिले लागतात दरवेळेस, माझा सगळ्यात शेवटी लागतो किंवा काय. आणि ते एक हायरार्की पण असते, मी अगदीच नवखा होतो त्यामुळे माझा क्लोज शेवटीच लागणार हे ऑब्व्हियसली असतं.
हं. ओके, माझ्याकडे तुमच्यासाठी एक फनी रॅपिड फायर आहे. बघूयात तुम्हाला किती गोष्टी आठवतायत एकमेकांच्या.
बोंब आहे ना तुझी.
<laughs> मग मी बघितलं आता आता थांबव.
सो तुमच्यासाठी पहिला प्रश्न आहे, एकमेकांची पहिली सीरियल?
माझ्या नवऱ्याची बायको.
नायक.
<chuckles> माझी नाही.
नायक. ओके.